रेकी स्तर 1चा आपण आत्ता क्लास घेतोय आणि 7 चक्रांची माहिती मी तुम्हाला देत आहे. 7 चक्र, त्यातलं पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र, ज्याचं स्थान आहे मेरुदंडाच्या खालच्या टोकाजवळ. त्याची अधिदेवता आहे श्री गणेशा. पृथ्वी तत्व स्वरूपामधली ही देवता, यांचं स्मरण करून आपण ह्या चक्राला रेकी देतो आणि पृथ्वी ग्रहाचे आपण आभार मानतो. सातत्याने जेव्हा आपण पृथ्वी ग्रहाचे आभार मानतो त्यावेळेस आपल्या शरीरामधलं पृथ्वी तत्वरूपी आपल्या प्रत्येक पेशी, स्नायू आणि हाडांना बळकटी मिळायला लागते. आणि ती sadhana आपण करतो ती बीजाक्षर लमद्वारे आणि त्याची उपबीज मंत्रांद्वारे. तर कल्पनेमधून आपण काय करतो, लाल रंगाचे 4 पाकळ्यांचं फूल इथे बघतो आणि त्या 4 पाकळ्या खूप महत्त्वाच्या. आपला जेव्हा आत्मविश्वास कमी व्हायला लागतो किंवा सातत्याने नकारात्मक विचार यायला लागतात किंवा आपलं मन अस्थिर असतं, जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा आपल्याला कळत नाही आपण एक्झॅक्टली आपल्याला काय प्रेझेंट करायचं किंवा काय आपल्याला सांगायचं आहे. किंवा आजकाल आपण बघतो की नैराश्य लोकांना खूप लगेचच येत आहे. तर जेव्हा तुम्ही रेकी मास्टर व्हायला लागता तेव्हा तुम्हाला फर्स्ट शिकून घ्यावं लागतं की पेशन्स खूप ठेवायला लागतो, समोरच्याचं ऐकून घेण्याचा पेशन्स. तर तो म्हणजे मी म्हणते की जसं मास्टर ते पण अटेंड करतात हे क्लास, तर त्याद्वारे त्यांची पण ट्रेनिंग होत असते. कारण मी जेव्हा रेकीचे क्लास परत सुरू केले, म्हणजे पहिल्या दिवसापासून मास्टर झाल्यापासून लोकांना वाटायचं प्रॉब्लेम आला लगेचच रेकी मास्टरला सांगा आणि मग लगेचच ते आपल्याला बरं करणार असं. आता ती कन्सेप्ट पूर्ण बदललेली आहे. म्हणजे 4 वर्षामध्ये आता 5 वर्ष मला होतील की मी ऑनलाईन ऑफलाईन क्लास पण घेते आणि ध्यानाचे वर्ग. तर मला असं वाटतं की मी तेव्हा परिपूर्ण नव्हते, आत्ताही मी परिपूर्ण नाही आहे, कारण मी अजून शिकतीच आहे आणि माझ्यातले पण काय प्रॉब्लेम किंवा माझ्या कुटुंबामध्ये काय असेल तर ते मी सगळे रेक्टिफाय करते आहे. मला जे अनुभव येतात ते मी निस्वार्थपणे तुम्हाला शेअर करते आणि मला याच्यात कधीही कोणाला दुखवायचं नसतं. तर फक्त सातत्याने मी जेव्हा सारखं म्हणत असते की माझा कोणावर राग नाही आहे, तर खरंचच मला तो जो क्षणिक राग येतो तो तेवढ्यापुरताच असतो. पण मला असं वाटतं की नाही, परत एक दुसरा विचार असतो की या शक्तीचे आशीर्वाद त्या त्या व्यक्तीला सदैव मिळत राहू दे. तर ही शक्ती आणि तिचं जसं मला येतोय अनुभव तसा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. मूलाधार चक्र आपण तिथे लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या लाल प्रकाशामध्ये आपण प्रत्येक तिथला अवयव बघतो. मग आजकाल मी बघते की 7वी 8वीतल्या मुलं पण म्हणतात की आम्हाला खूप बोर होतं आहे. मला वाटत नाही की आपण जेव्हा 7वी 8वीत होतो ते बोर शब्द हा आपल्याला माहितीच नव्हता. म्हणजे आपण शाळेतनं आलो की आपल्याला गृहपाठ असायचा. आई काय म्हणायची की अभ्यास करून घे.
आईने वाढलेलं आपण खायचो, पोळी भाजी, म्हणजे आपलेही थोडेसे होतेच नखरे, ही आवडीची भाजी, म्हणजे जे आत्ता मुलं करतात आपणही करायचो. पण मला असं वाटतं की दिलेला अभ्यास आपण व्यवस्थित, आणि खूप इतकं लिखाण असायचं की त्याच्यात आरामात 2 तास निघून जायचे. आणि मग थोडंसं संध्याकाळी आवरून आपण छान खेळायला जायचो. म्हणजे आजकाल खूप मुलं खाली खेळायला कमी जातात, म्हणजे त्यांचं मूलाधार चक्र कुठेतरी डिस्टर्ब व्हायला लागलेलं आहे. मग ते काय करतात, तेवढ्या वेळामध्ये मोबाईल घेऊन गेम खेळतात, की ज्याच्यामुळे काय होतंय, त्यांच्या मूलाधार चक्रामध्ये अडथळे यायला लागलेत. आणि 7वीचं काय, 5वीचे मुलं पण म्हणतात की आम्हाला बोर होतंय. त्यांच्या कन्सेप्ट पूर्ण बदललेल्या आहेत. मला असं वाटतं की पेरेंट्स आपण म्हणतो, आपण सगळं त्यांना प्रोव्हाइड करतो. आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्याला असं वाटतं आपल्या मुलांना द्यावं. तर मूलाधार चक्र सक्षम ठेवण्यासाठी त्यांना हेल्दी वातावरण द्या. आपल्या मुलांना पण झाडं लावायला शिकवा, ज्याच्यामुळे मूलाधार चक्र सक्षम व्हायला लागतं. भले तुम्ही मोड आलेले असतील काही, जसं आपल्याकडे असतं प्लेग्रुप, नर्सरी वगैरे, त्याच्यात शिकवतात प्लांटेशन. मी म्हणते की झाडं लावणं हे जे आहे हा छंदच ठेवा. आपल्या घरामध्ये सातत्याने एक छोटी कुंडी आणून ठेवायची आणि तू लाव बरं झाड, चल बरं छान, मी तुला तिथे माती पण ठेवली आहे, सगळं आहे, आता बघ बरं तू लावल्यानंतर ती कशी येईल बी किंवा ते झाड कसं येईल. तर सगळ्या आज्यांनी, सगळ्या आयांनी हे प्रॅक्टिस करा. म्हणजे त्यातनं काय होईल, ती माती आपोआप हाताला लागते. आपण खूप मातीत खेळलेलो आहे लहानपणी, वाळूत खेळलो आहे, मातीत खेळलो आहे, त्यामुळे आपल्याला नकारात्मक विचार येत नाहीत. पण आजकालची मुलं आपण बघतो की ते मातीमध्ये त्यांना पाठवतच नाहीत लोकं. ते म्हणतात हायजीन नाही आहे, हायजीन मेंटेन वगैरे, आणि मग त्यांना ते आर्टिफिशियल क्ले सगळे देतात. पण मला असं भारत देशाचा खूप मला गर्व वाटतो आपल्या देशाचा, की आपल्याकडे माती पण आपल्याला बघायला मिळते, आपल्या टेरेसमध्ये कुंड्यांमध्ये आपण छान झाडं लावतो. तर छान आपण मुलांना सांगू शकतो की अरे आवडीची छान कुंडी आणा अगदी आणि त्याच्यामध्ये लावा आणि बघ एक एक कसं वाढतंय छान. तर हे तुम्ही सांगू शकता. आणि मूलाधार चक्र सक्षम ठेवण्यासाठी मातीचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे तुम्ही चपला काढून ज्यांना नकारात्मक विचार येतात, घरामध्ये स्लीपर्स वापरूच नका. अनलेस अँड अंटील जर तुम्हाला काही त्रास असेल तर, थंडीचा त्रास होत असेल तर तुम्ही सॉक्स घाला किंवा गरम राहणारं काहीतरी घाला, पण स्लीपर्स, प्लास्टिक वगैरे हे नका वापरू. होईल तेवढं कमीत कमी हे वापरा. नाही तुम्हाला शक्य झालं, तुमच्या घराजवळ जर एखादी बाग असेल तर त्या बागेत जा, तिथे चपला काढून तुम्ही तिथे फिरा मातीवर.
तुमचं मूलाधार चक्र छान काम करायला लागतंच. किंवा मी जसं तुम्हाला म्हटलं की तुम्ही मातीशी संबंधित काहीही काम करा. छान एखादी कुंडी आहे त्यातली माती खालीवर करा, हाताला माती लावा. तो टच जेव्हा होतो ना मातीचा, मला वाटतं ती धरणी माता आपल्याला आशीर्वाद देते छान. तो हाताला मातीचा स्पर्श झालेला पण खूप छान वाटतो. याच्यामध्ये तुम्ही फरक बघा की धूळ आणि माती, धुळीचा वेगळा फरक आहे, पण तुम्ही तोच मातीला लावला ना तर असं वाटतं की आपल्याला आशीर्वाद येत आहेत त्या मातीमधनं. तुळशी वृंदावन खालीवर करा, तिथली माती छान करा, तुळशीचे पण आशीर्वाद मिळतात आणि आपली तुळस पण छान राहायला लागते. आणि छान त्यांची खूप केअर करा, त्या झाडांशी बोला. हे सगळं मूलाधार चक्राला सक्षम करण्याचे एक एक तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. आणि मग त्याच्याबरोबर सातत्याने तुम्ही रेकीचं ध्यान करा. रेकीचं ध्यान रोज का करायचं आहे? कारण रोज तुम्ही ते आशीर्वाद तुमच्या घरामध्ये बोलवताय, तुमच्या आतमध्ये बोलवताय, तुमच्या आतमधल्या ईश्वरी तत्वाला तुम्ही जागृत करताय. आता मूलाधार चक्र, ज्याची अधिदेवता मी सांगितलं गणपती बाप्पा आणि पृथ्वी तत्व, तर आत्मविश्वास आपला वाढायला लागतो जेव्हा आपण मूलाधार चक्रावर रेकीची sadhana करतो. आणि आपल्या शरीरामधला आपण म्हणू शकतो की मूळ पाया हा आपल्या दोन पायांमध्ये आहे. म्हणजे दोन पाय आणि आपण त्यांची काळजीच घेत नाही. आपण बघतो की या दोन पायांवर आपलं सगळं आहे. म्हणजे आपण घरात फिरतो, गोष्टी आणायला जातो. एकदा विचार करा की जर हे दोन पाय सक्षम नसेल तर आपण किती हतबल होऊन जाऊ. म्हणून आपण काय करतो, मूलाधार चक्राची sadhana करतो ना, आपल्या पायाचे किंवा मूलाधार चक्रातल्या प्रत्येक अवयवाचे आपण खूप आभार मानतो. आणि जेव्हा बाकी चक्रांवर काम करतो, आपण लम जेव्हा म्हणतो आणि बाकीचे उपबीज मंत्र म्हणतो, तेव्हा काय व्हायला लागतं की बाकीच्या पण चक्रांमधील पृथ्वी तत्व छान काम करायला लागतं. म्हणजे त्या चक्रांमधलं पण आपण पृथ्वी तत्व सक्षम करायला लागतो. म्हणून जेव्हा लमचं तुम्ही उच्चारण करत असता आणि बाकी उपबीज मंत्रांचं जे आहे वम शम शम शहांग शम आणि मग षटकोनाचा शम आणि ससंगीताचा सम, तर तुम्ही जर आपली PDF file उघडून बघितली, चक्रा PDF, तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे की त्याच्याने काय फायदे होतात. आजकाल छोट्या छोट्या मुलांना पण पाईल्सचे त्रास होतात. तर मला असं वाटतं फायबर खूप महत्त्वाचं आहे, फायबर कंटेंट. आणि फायबरची कन्सेप्ट आपल्याकडे जास्त नाही आहे. आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे कोशिंबिरी वगैरे होतात, डाळी होतात, भाज्या होतात, पण फायबर म्हटलं तर मग आवर्जून म्हणजे गाजर ठेवा, पेरू द्या मुलांना. जर ते फायबर्स कोणी घेत नसतील तर त्याच्यात तुम्ही देऊ शकता. किंवा खजूर किंवा राजगिरा, राजगिरा आणि वरई असेल, भगर कोणाला माहिती आहे का, त्याच्यामध्ये खूप फायबर्स आहे. किंवा ओट्स, आजकाल ओट्सचं पण खूप फॅड आहे, तर ओट्समध्ये तुम्ही भाज्या घालून देऊ शकता मुलांना. किंवा स्मूदी करतात ओट्सची, त्याच्यामध्ये तुम्ही छान ड्रायफ्रूट्स भिजत घालून ओट्स, दूध अशी स्मूदी तुम्ही मुलांना देऊ शकता. किंवा मखाना, कमळाचं बी आहे ते, आणि त्याच्यामध्ये फायबर तर आहेत आणि कॅल्शियम पण आहे, ते तुम्ही तुमच्या मुलांना खीरमध्ये देऊ शकता. जर मखानाची तुम्ही छान पावडर करून ठेवली, कटलेट्समध्ये घातली, वेगवेगळ्या भाज्यांचे तुम्ही कटलेट करता त्याच्यात तुम्ही घातली तर आरामात फायबर मिळतात. फक्त मुलांनाच नाही पण आपणही आजपासून घ्यायचं हे सगळ्यांनी. तर हे आपलं मूलाधार चक्र सक्षम करण्यासाठी मदत करते. तर सातत्याने तुम्ही गणपती बाप्पांचे आभार मानून, पृथ्वीग्रहाचे आभार मानून ह्या चक्राला रेकी द्यायची आहे लंबद्वारे. आजकाल आज मंगळवारचा दिवस आहे म्हणून आपण खूप आभार मानतो गणपती बाप्पांचे आणि खूप आशीर्वाद आपल्याला मिळतातच. गणपती बाप्पा हे आपण म्हणू शकतो की एक वेगळं स्वरूप आहे त्यांचं, कोणालाही भावणारं असं वेगळं स्वरूप आहे. आणि आपण बघतो की गणपतीच्या दिवसामध्ये इतकी ऊर्जा जाणवते आपल्याला की त्यावेळेस समजायचे की तेवढ्या 10 दिवसामध्ये भरभरून पृथ्वी तत्व खाली असं येतं आणि ते पृथ्वी तत्व आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणजे त्या 10 दिवसामध्ये तुम्ही जेवढी sadhana कराल तेवढी खूप छान. आणि अथर्वशीर्ष आपण खूप भाग्यवान आहे की आपल्याला माहिती आहे ओम गम गणपते नमः हा मंत्र आहे, मग अथर्वशीर्ष आहे. तर त्या अथर्वशीर्षामध्ये त्यांनी दिलेलं आहे की मन स्थिर करणारं, बुद्धी स्थिर करणारं हे असं अथर्वशीर्ष आहे. जेव्हा सातत्याने आपल्या घरामध्ये आपण अथर्वशीर्ष लावतो, आपल्याला आलं नाही तरी चालेल, पण जेव्हा लावतो तिथे कंपनं तयार होतात आणि छान ऊर्जा तिथे व्हायला लागते. तर आपल्याकडे अशी पद्धत होती की जरी आपली आई शिकलेली नसेल तरी पण आपल्याला माहिती होतं की अथर्वशीर्ष आपल्या घरामध्ये म्हणायचं कोणीतरी किंवा असं असं असायचं. आपल्याकडे गणपतीमध्ये खूप अथर्वशीर्ष म्हटलं जातं. तर मी म्हटलं तेव्हाच म्हणण्यापेक्षा आपल्या मुलांसाठी आधीपासून अथर्वशीर्ष म्हणा. बऱ्याच जणांमध्ये मुलांची मुंज झाल्यावर तेव्हापासूनच ते अथर्वशीर्ष म्हणतात. तर अथर्वशीर्ष हे असं आहे की ज्याच्यामध्ये बुद्धिमत्ता आपली खूप छान काम करायला लागते.
तर खूप छान तुमच्या मूलाधार चक्रामध्ये जागृती यायला लागते आणि बाकीची सेवा तुम्ही करू शकता. जसं गणपतींना अतिशय प्रिय असलेलं दुर्वा तुम्ही वाहू शकता. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्यावर जे संस्कार झालेत ते आपण बोलतोय. तर मला असं वाटतं की संस्कारच एक कर्म होऊन जातं चांगलं, की आपण जेव्हा ते सातत्याने करतो आहे आपलं काही एक, तुम्ही मी असं म्हणत नाही की अगदी 11 किंवा 21 एवढ्या दुर्वा, आपल्या ठिकाणी निदान आपल्याला दुर्वा बघायला तरी मिळतात. <laughs> मला असं वाटतं की काही ठिकाणी सोसायटीच्या सोसायटी झाल्यात, फरशा टाकलेल्या आहेत, तिथे दुर्वाही बघायला नाही मिळत. तर म्हणून असं म्हणायचं की अरे किती छान की माझ्या सोसायटीमध्ये मला दुर्वा पण बघायला मिळतात. आपल्याला काय करायचं, जाऊन फक्त त्या दुर्वा काढायच्या आणि श्री गणेशांना व्हायचं. तर हे आपलं एक एक स्वरूप आहे. तुम्हाला नाही, तुम्ही घरात बसला, तुम्ही जप तरी करा, किंवा येता जाता मी जसं म्हणते की तुमचा एक तरी जप सुरू राहू द्या. तर जपाचे मी विविध तुम्हाला सांगितलेलं आहे, प्ले स्टोअरमधनं जप मंत्र विविध तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि मला सवय आहे की मी जेव्हा वॉकला जाते तेव्हा मी ते माझं हातामध्ये जप सुरू असतो आणि त्याद्वारे मला खूप छान आशीर्वाद मिळत असतात. मी त्या त्या तत्वाशी एकरूप व्हायला लागते. रामनाम म्हटलं की मारुतीरायांशी मी कनेक्ट होते, किंवा स्वामी समर्थांचा जप असेल तर स्वामी समर्थ मला असं वाटलं की माझ्याकडनं ती सेवा करून घेतात. तर असं तुम्ही त्या तत्वाशी एकरूप व्हायचे, आपल्या गुरूंशी एकरूप व्हायचे आणि गुरूंशी एकरूप होण्यासाठी मूलाधार चक्र आपल्याला खूप मदत करतं. आणि ह्या चक्राला तुम्ही जास्त सक्षम करण्यासाठी आवर्जून मंगळवारच्या दिवशी लाल रंगाची फळं खायची, लाल रंगाचेच कडधान्य घ्यायचे, नाचणी आहे किंवा मटकी आहे, मुद्दामून त्या दिवशी तुम्ही नाचणीचे धिरडे करायला घ्या, किंवा असं ठरवा की बीटची भाजी करते मी, बीटची कोशिंबीर, ज्यूस घ्या. तुम्हाला नाही झालं तर पटकन बीट घ्यायचा, आवळा घ्यायचा, गाजर पटकन मिक्सरला फिरवलं तर पटकन एक 5 मिनटंही नाही लागत, पिऊन घ्यायचं. तर मला असं वाटतं की लाल रंगाचे जे जे खाण्याचे पदार्थ आहेत त्याचा मूलाधार चक्राशी सक्षम करण्यासाठी खूप उपयोग होतो. खजूर तुम्ही घेऊ शकता, खजूर किंवा लाल रंगाचे आपण म्हणतो की जसं बदाम आहे, बदामाने पण तुमचं सक्षम व्हायला लागतं हे चक्र. तुम्ही ॲपल घेऊ शकता, भरपूर लाल रंगाची फळं मिळतात, किंवा ड्रॅगन फ्रूट आत्ता मिळतं, तर ड्रॅगन फ्रूट लाल रंगाचं ते तुम्ही घेऊ शकता. तर हे तुमचे आंतरिक शक्ती आणि त्याचबरोबर तुमच्या शरीरातला जो अस्थिधातू आहे त्याला बळकटी देण्यासाठी हा वर्ण आहार घ्यायचा. तर असं आहे आपलं शरीरामधलं पहिलं चक्र मूलाधार चक्र. त्याला सक्षम करण्यासाठी पूरक आहार तसा तुम्ही घ्यायचा आहे आणि त्याद्वारे खूप छान तुम्हाला आंतरिक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. आणि ह्या मूलाधार चक्रामधला सूक्ष्म अवयव मग आपण म्हणू शकतो जननेंद्रिय, आपली दोन्ही पाय, कोणाचे सातत्याने पाय दुखत असतात, कोणाचे बोटं दुखतात, कोणाचे गुडघे दुखतात. तर जेव्हा तुम्ही आहार तुमचं लक्ष देता, ॲलोपॅथी काय करतात, कॉन्सन्ट्रेट करून ते औषध तुम्हाला देतात. पण हेच जर तुम्ही रोजच्या रोज तुम्ही ठरवले की आज मंगळवार आहे, नाही मला तसेच पदार्थ घ्यायचे, तोच ज्यूस घ्यायचा आहे. ज्यूस मी का सांगते, मी रेकमेंड का करते ज्यूस, की तुम्हाला डायरेक्ट मिळतं लिक्विडच्या स्वरूपात. आपल्याला डॉक्टरही सांगतात की पाण्यासोबत घ्या, म्हणजे एखादं औषध असतं, गोळी पण तुम्ही पाण्यात घालून मग घ्या, कारण ती लगेचच मिक्स होते ब्लडमध्ये. म्हणून माझा ज्यूसवर जास्त भर आहे. ज्यूस म्हणजे मी तुम्हाला असं म्हणणार नाही की कॅनमधले ज्यूस घ्या, पण हा तुम्हाला मिक्सर आहे, फक्त तुम्हाला घेऊन फिरवायचं आहे आणि तुमचं छानच तुम्हाला ताकदच मिळते आतनं. इतका हा छान ज्यूस आहे. सॅलड्सचे तुम्ही छान ज्यूस करून घेऊ शकता, काकडीचा घेऊ शकता. आज मंगळवार आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही हा ABC आवळा, बीटरूट, कॅरेट असा तुम्ही ज्यूस घ्या आणि बघा तुमचं ब्लड छानच व्हायला लागतं. आणि जेव्हा रक्त आपलं छान व्यवस्थित, त्यातले घटक छान काम करतात, कॅल्शियम पण व्यवस्थित राहतं, बाकीचे घटक पण आपले खूप छान काम करतात. मूलाधार चक्राविषयी कोणाला काही शंका आहे का विचारा, म्हणजे मग मी तुम्हाला सांगते. कोणाची काही शंका नसेल तर आता एक 5 मिनिटात रेकी स्तर 2चा क्लास सुरू होईल, म्हणजे ते लोक जॉईन होतील. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की याच्याविषयी तुम्हाला काही शंका असेल तर नक्की विचारा. आणि नक्की आपल्या आहारामध्ये असे पदार्थ घ्या की आपलं जे भारतीय खाणं आहे त्याच्यामध्ये आधी पूर्वी भाकरीचं होती, कालांतराने ते पोळीमध्ये रूपांतर झालेलं आहे. पोळी खा, बट आत्तापासून आपल्या मुलांना सवय लावा की पोळीपेक्षा जास्तीत जास्त क्वांटिटी बाकी इतर म्हणजे सॅलड्स, तुम्ही कटलेट बनवा, काही बनवा मुलांच्या आवडीचं, पण पोळी कमी पाहिजे. कार्ब्स कमी करा, मुलांच्या आहारात प्रोटीन्स वाढवा. प्रोटीन्समध्ये तुम्ही डाळी जास्त देऊ शकता, नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज देऊ शकता, नाही तर मग तुम्ही प्रोटीनच्या स्वरूपामध्ये जसे सोयाबीन आहे, पनीर आहे, चीज आहे, ते जास्तीत जास्त द्या. आपल्या हां बोल अनुराधा.
हो मॅम, माझा एक क्वेश्चन होता. जसं इथे आपण सगळे लेडीजच आहोत, तर जे पिरियडच्या काळामध्ये रेकी देणं योग्य आहे की ते अयोग्य आहे? कारण ऊर्जेचं असंतुलन होतं मे बी, असं वाचनात आलं होतं ते. तर असं काही आहे का प्रकार? थोडंसं त्याविषयी पण थोडं सांगा आम्हाला. किंवा दीक्षा घेणं योग्य आहे, अयोग्य आहे, ते पण थोडं.
आता आधी आपण दीक्षेचं बोलूया. पिरियड्सच्या काळामध्ये दीक्षा घ्यायची का नाही घ्यायची? आता जसं मी spiritual आहे, वासंतीताई एवढ्या spiritual नव्हत्या, तर त्या असं इन जनरल सगळ्यांना त्या दीक्षा द्यायच्या, त्या काही पाळायच्या नाही. पण मला आता मास्टर झाल्यानंतर मी जास्त कनेक्ट होत गेले अध्यात्माशी, किंवा माझा बॅकग्राऊंड पण अध्यात्म जास्त आहे. माझ्या आई वडिलांकडे खूप प्रचंड देवाचं होतं, मग सासरी पण आल्यावर देवाचं सासरे वगैरे करायचे, सासूबाई करायच्या, त्यामुळे मी जास्त ओढल्या गेले. आणि मग मी हळूहळू ठरवलं की नाही, आपण ऑस्पिशियस डेला आपण रेकीची दीक्षा द्यायची. तर त्यावेळेस मी सहसा सगळ्यांना सांगते की त्यावेळेस तुम्हाला जर अवॉइड करता आलं तर त्यावेळेस दीक्षा नका देऊ, कारण याचा ऊर्जेशी खूप संबंध आहे. जसं तू अनुराधा म्हटली की आपली आंतरिक शक्ती खूप वाढायला लागते. पण जसं करोनाच्या काळामध्ये पिरियड्स असताना मला स्वतःला पिरियड्स आणि समोरच्याला असताना पण मी दीक्षा दिलेल्या आहेत. तर अनलेस अँड अनटिल अगदी तिथे आता काही हे नाही आहे, पर्याय नाही आहे, तर त्यावेळेस तुम्ही दीक्षा द्या. तुमची स्वतःचे असताना पण तुम्ही देऊ शकाल. तर हे <clears throat> याच्यामध्ये तुम्ही करून बघू शकता. म्हणजे मी केलेलं आहे तर मला त्याच्यात आशीर्वादच मिळाले, म्हणजे ज्याला मी दिले त्या व्यक्तीला ते आशीर्वादच मिळाले. तर मी चांगल्या मनाने दिले आणि असं समजायचं की हे शुद्ध मन म्हणजे देवानेच आपल्याला दिलं आहे म्हणून तशी आहे आपली बॉडी, की सगळ्या सिस्टीम आपल्या व्यवस्थित सुरू आहे. किंवा समोरच्याला दीक्षा द्यायची तर त्याची पण ती सिस्टीम व्यवस्थित सुरू आहे. फक्त मेक शुअर की त्यांना काही त्रास नाही होते ना त्या पिरियडच्या काळात. कारण मला एक आठवतं आहे, माझी एक स्टुडंट होती जिला प्रचंड याचा पिरियड्सचा त्रास व्हायचा. रेकी लेवल 1 ती शिकली, 2 ती शिकली. ॲक्च्युली ती गृहिणी होती, लग्न झालेलं होतं, छान तिला मुलगी मोठी 7वी 8वीतली मुलगी होती. आणि तिला ना ती फूड सेलिंग करायची, कोकणातले पदार्थ. हा सुरुवातीच्या काळातला मी अनुभव सांगते मी, साधारण 2000 2001च्या आसपास असेल काहीतरी. तर ती फूड सेल आणि ती त्या ह्याच्यातनंच माझ्याकडे आली होती, जसं नाही का ते घरोघरी जाऊन सेल करतात. तर छान ती कोकणस्थ होती आणि मी तिच्याशी बोलले वगैरे, तर ती म्हटली की तिची आणि माझी छान ओळख झाली. ती नवीन आले प्रोडक्ट्स किती घेऊन यायची, ते बॅग भरून वगैरे अशी. आणि तर त्यातनं मी तिला म्हटलं होतं की तू रेकी का नाही शिकत, तिला हेल्थचे प्रॉब्लेम होते. मग तिने सगळं मला डिटेल विचारलं आणि त्यातनं मी तिला रेकी लेवल 1 दिली आणि 1 दिल्यावरच तिला ते आशीर्वाद मिळायला लागले आणि तिचा जो पिरियड्सचा त्रास होतो ते रेग्युलर व्हायला लागले. म्हणजे तिचं सगळं सायकल डिस्टर्ब झालेली होती. घरामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम्स असल्यामुळे ती विकत होती ते पदार्थ, म्हणजे तिच्या मुलीसाठी म्हणा किंवा आपण म्हणतो ना आर्थिक अडचणी प्रत्येकाला वेगळ्या असतात. तर त्या ह्याच्यातनं ती माझ्याशी जॉईन झाली होती आणि त्यातनं ती 1, 2, 3पर्यंत ती रेकी दीक्षा तिने घेतली होती आणि तिचे ऑलमोस्ट प्रॉब्लेम सुटले होते पिरियड्सच्या रिलेटेड.
तर मला असं वाटतं की ती मंगलकारी शक्ती आहे. तर जर तुम्ही आध्यात्मिक असाल तर तुम्ही तेव्हा नका देऊ, पण समोरच्याची अडचण असेल आणि तुम्हाला दीक्षा द्यायची तर तुम्ही देऊ शकता. फक्त त्याला विचारून द्या की काही प्रॉब्लेम, त्रास नाही होत ना वगैरे, तर तुम्ही देऊ शकता, कारण ती काळाची गरज आहे. आता रेकी दीक्षा देणं पण ही काळाची गरज आहे. आणि चांगल्या दिवशी पण देऊ शकता तुम्ही. तुमच्या घरी तुम्ही नसाल देत, ऑनलाईन तुम्ही देत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण घरात आपण देवाचं करत असतो, मग त्याच्यामध्ये आपल्याला परत वाटतं की नको, म्हणजे समोर नको द्यायला दीक्षा, तर त्यावेळेस तुम्ही ऑनलाईन देऊ शकता. आणि असंही तुमची देवपूजा झाली असेल तर तुम्ही घरातही देऊ शकता, असं काही नाही. ते देवाणीच दिलेला आपल्याला एक आशीर्वाद आहे चांगला, असं म्हणून जर आपण त्याच्याकडे बघितलं तर there is no problem in giving reiki diksha. तर आणि त्यावेळेस तू हे पण देऊ शकते, रेकी पण देऊ शकतेस. तर रेकी ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आहे आणि त्या पिरियड्समध्ये ज्याला कोणाला आपण रेकी देतो, आपली मुलगी असू दे, मुलांना देतो, मुलांमध्ये पण चेंजेस होत असतात हार्मोन्सचे, त्यांची कधीकधी चिडचिड होत असते वगैरे, त्यांना जर आपण रेकी दिली, जसं मुलींचं आपण म्हणू शकतो त्यांना मंथली मेन्सर्स वगैरे येतात, तसे मुलांमध्ये पण खूप चेंजेस होतात, त्यांचा आवाज बदलायला लागतो, त्यांची पण चिडचिड होते, त्यांच्यामध्ये पण हार्मोन्स वेगळे व्हायला लागतात. त्यावेळेस आपल्या मुलांना मुलींना कोणालाही तुम्ही रेकी द्या, त्याचे रिझल्ट छानच येतात. तेव्हा एक आपला, आपण जरी किती आध्यात्मिक असलो तरी मला असं वाटतं आई आणि मुलातलं नातं किंवा मुलीतलं नातं हे इतकं पवित्र आहे की ती शक्ती तिथे जाऊन पोचतेच. तर ही चांगली शक्ती आहे, तर नक्की तुम्ही हे करू शकता, म्हणजे नक्की तुम्ही दुसऱ्यांनाही द्या आणि छान त्या शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळतातच. तर खूप छान प्रश्न विचारलास तू अनुराधा. आणि बरेच लोक असतात की मॅम आत्ता आम्ही हे नाही करत आहे, म्हणजे अडचण आहे आणि मग आत्ता नाही आम्ही जॉईन करत वगैरे असं तसं. तर असे बरेचसे लोक असतात की आणि ह्या प्रश्नाचं मला असं वाटतं उत्तर मिळालं असेल सगळ्यांनाच. इथे आपला रेकी स्तर 1चा क्लास इथे संपलेला आहे.
मी एक्झिट होते.
ऐकलं तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. रेकी स्तर 2चं ज्यांना ऐकायचं असेल त्यांनी.
चालेल चालेल, thank you.
ह्या रेकीच्या माध्यमातनं तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. यातनं तुम्हाला जर माहिती मिळत असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि जसे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद माझ्या गुरूंचे मला मिळत आहेत, माझ्याद्वारे पीस रेकी फॅमिलीतल्या प्रत्येकाला मिळत आहेत. तर नक्की ही माहिती आपल्या जवळच्या नातेवाईकांपर्यंत पसरू द्या. या ब्रह्मांडीय शिवशक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळू द्या आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.